आरक्षण आणि जाती व्यवस्था हे दोन अतिशय कळीचे मुद्दे आज संपूर्ण देशभर चर्चिले जात आहेत. मित्रांनो, आरक्षणाच्या समर्थनार्थ आणि आरक्षणाच्या विरोधामध्ये खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष होत असताना आज आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून आरक्षणाच्या समर्थनार्थ असणारे लोक म्हणतायत की हजारो वर्षाच्या अन्यायामधून आरक्षणासारखी एक लहानशी गोष्ट आमच्या जीवनामध्ये आली आणि कुठेतरी आम्ही माणूस म्हणून जगायला सुरुवात करू शकलो. आणि आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणारे म्हणत आहेत की इतके वर्ष झाले आरक्षणाच्या पहिल्या पिढीला, दुसऱ्या पिढीला आणि तिसऱ्या पिढीला त्याचा फायदा झालेला आहे, म्हणून आता यांना आरक्षण नको, सरसकट एकतर यांचं आरक्षण काढून घेण्यात यावे किंवा आम्हाला पण ह्याच प्रकारचं आरक्षण देण्यात यावं. या भूमिकेमध्ये संपूर्ण भारतीय समाजाची आज विभागणी होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आरक्षण आणि जाती व्यवस्था हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जर तुम्हाला आरक्षण फेकून द्यायचं असेल तर त्याच वेळी तुम्ही जाती व्यवस्था देखील फेकून दिली पाहिजे, अशी Dr Babasaheb Ambedkar यांची अतिशय स्पष्ट भूमिका होती. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आरक्षण आणि जाती व्यवस्थेच्या संदर्भात भारत देशातील कोणत्या चार महान व्यक्तींनी आपल्या सर्वांसाठी कायमस्वरूपी मार्गदर्शक तत्वांची रुजवणूक करून ठेवलेली आहे. मी प्राध्यापक डॉक्टर राज त्रिभुवन आपल्या समोर आज घेऊन आलेलो आहे एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा की आरक्षण असावे की नसावे, जाती व्यवस्था असणं आजच्या घडीला आधुनिक भारताला परवडण्यासारखं आहे का? आणि म्हणून या आरक्षण आणि जाती व्यवस्थेचा आपल्याला चार महान पुरुषांच्या संदर्भामध्ये विचार करावा लागणार आहे. मित्रांनो, सर्वात आधी भारतातून जाती व्यवस्थेच्या संदर्भात खऱ्या अर्थाने जर कुणी या आधुनिक काळामध्ये म्हणजे मागच्या 400-500 वर्षाच्या काळामध्ये जर कुणी विचार केला असेल आणि याला मुळापासून उखडून टाकण्याची शक्ती ज्या व्यक्तीमध्ये होती ती व्यक्ती म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून शिवाजी महाराज होते. 16व्या वर्षी एक लहानसा पोरगा हातामध्ये तलवार घेतो आणि त्याचवेळी ही तलवार फक्त 1643 मध्ये तोरणा किल्ला जिंकत नाही, तर हीच तलवार त्या क्षणाला जाती व्यवस्थेचा, चातुर्वर्ण व्यवस्थेचा आणि वर्ण व्यवस्थेचा बिमोड करण्यासाठी उचलली गेलेली तलवार आहे. कारण की ह्या तलवारीने जाती व्यवस्था आणि वर्ण व्यवस्थेमध्ये चातुर्वर्ण सिस्टम मध्ये जी एक व्यवस्था निर्माण केली होती की फक्त क्षत्रिय म्हणून जो जन्माला आलेला आहे त्यानेच युद्ध करावे, त्यानेच तलवार चालवावी, त्यानेच शस्त्र धारण करावे. या भूमिकेला सर्वप्रथम एक ज्यांचं नाव अतिशय आदराने संपूर्ण देशभर काय संपूर्ण जगभर घेतलं जातं, ते Chhatrapati Shivaji Maharaj वयाच्या 16व्या वर्षी आपल्या अतिशय साध्या भोळ्या सवंगड्यांना, मावळ्यांना सोबत घेतात आणि असं घेत असताना ते कुठल्याही जाती पातीचा विचार करत नाही. फक्त तुमच्या अंगी कर्तृत्व असणं एवढी एकच एक अट त्या ठिकाणी आहे आणि ते कर्तृत्व म्हणजे स्वाभिमानाचं कर्तृत्व, ते कर्तृत्व म्हणजे स्वराज्य बांधण्याचं कर्तृत्व, ते कर्तृत्व म्हणजे गुलामगिरीच्या विरुद्ध बंड करून उभं राहण्याचं कर्तृत्व. आपल्या मावळ्यांना जाणीव करून देण्याचं काम Chhatrapati Shivaji Maharaj करतात. एकाच वेळी ते 1643 मध्ये तोरणा किल्ला जिंकतायत आणि त्याच वेळेला चातुर्वर्ण्य व्यवस्थेवरती अप्रत्यक्षपणे घणाघात करतायत. म्हणूनच Chhatrapati Shivaji Maharaj क्षत्रियांव्यतिरिक्त शूद्रातिशूद्रांच्या हातामध्ये देखील तलवार आणि शस्त्र देत आहेत आणि स्वराज्य आणि स्वाभिमानाच्या बांधणीसाठी त्यांना सोबत घेत आहेत. ही अतिशय उल्लेखनीय बाब संपूर्ण जगाच्या इतिहासात अतिशय दुर्मिळपणे आपणास बघावयास मिळते. आणि अगदी अलीकडच्या काळामध्ये म्हणजे 19व्या शतक संपत असताना दुसरे महापुरुष वेगळ्या अंगाने या चातुर्वर्ण्य सिस्टमला धक्का देत आहेत, तिच्यावरती घाव घालतायत आणि ते दुसरे महापुरुष म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून Mahatma Jyotiba Phule होत. Mahatma Jyotiba Phule यांनी 1881 मध्ये हंटर कमिशन पुढे साक्ष देताना स्पष्टपणे सांगितलं की मुलां मुलींना 14व्या वर्षापर्यंत मोफत शिक्षण द्यावं, त्यांच्या कुठल्याही जातीचा, पातीचा, धर्माचा विचार न करता. कारण की महात्मा फुलेंना कळलं होतं की फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त शिक्षण, विद्या ही एकच अशी गोष्ट आहे, ही एकच अशी नीती आहे जी माणसाला त्याच्या अंगभूत क्षमतांची जाणीव करून देऊन किमान व्यक्तिगतरित्या त्याचं उत्थान करू शकेल. आणि व्यक्तिगतरित्या जर मानवाचं उत्थान झालं तर समाजाचं उत्थान होऊ शकतं, देशाचं उत्थान होऊ शकतं. आणि यासाठी शूद्रांपेक्षाही खालच्या पातळीला ज्या गोष्टीला, ज्या व्यक्तीला लेखलं गेलं, स्त्रियांना अतिशूद्र म्हणून ज्यांना लेखलं गेलं, त्या अतिशूद्रांच्या शिक्षणासाठी महात्मा फुलेंनी आपल्या घरातून बाहेर पडण्याचं धारिष्ट दाखवलं आणि फक्त आपल्या पत्नीला शिकवून ते थांबले नाहीत, तर ज्यांच्या घरी त्यांनी आश्रय घेतला त्या फातिमा बीला देखील भारतातली पहिली शिक्षिका म्हणून, म्हणजे आपल्या जाती धर्मामध्ये आपल्या ज्ञाती बांधवांना शिक्षण देणं ही एक गोष्ट झाली, परंतु जो समाज हिंदू समाजापेक्षाही अधिक कर्मठ समाज होता, कट्टर समाज होता. त्या समाजातल्या स्त्रीला शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षिका बनवण्याचं काम Mahatma Jyotiba Phule करतात. त्याच वेळेला ते आरक्षणाच्या संदर्भात आपली भूमिका तर मांडत आहेच, पण त्यासोबतच चातुर्वर्ण्यावर देखील मोठ्या प्रमाणात घाव घालत आहेत. तिसरी महत्वाची व्यक्ती आहे छत्रपती Shahu Maharaj. छत्रपती Shahu Maharaj कोणाच्याही जाती धर्माचा विचार न करता सर्वांना शिक्षणाची सोय व्हावी, सर्वांना शिक्षण मिळवण्यासाठी सवलती देण्यात याव्यात, त्यासाठी राजा म्हणून स्वतःच्या फंडमधून छत्रपती Shahu Maharaj 1901 मध्ये व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग हाऊस स्थापन करतात आणि त्यामध्ये सर्व धर्मातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेता येऊ शकेल, तिथे राहता येऊ शकेल अशा पद्धतीची सोय करतात. हे देखील अतिशय दुर्मिळातील दुर्मिळ उदाहरण आपणास बघावयास मिळते. आणि या ठिकाणी छत्रपती Shahu Maharaj हे खरे आरक्षणाचे जनक आहेत आणि आरक्षणाची तरतूद करत असतानाच छत्रपती Shahu Maharaj आणखी एक तरतूद करतात की ते जाती व्यवस्थेचा समूळ नाश करण्याच्या संदर्भामध्ये अतिशय कठोर पावलं उचलत आहेत, समाजाला त्या दिशेने नेण्याचं काम करत आहेत. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकरांसारख्या माणसाच्या मागे उभं राहून त्या माणसाला सर्व प्रकारच्या सोयी सवलती देत असतानाच, शिष्यवृत्तीची योजना निर्माण करून देत असतानाच छत्रपती Shahu Maharaj त्यांच्या अंगी असलेल्या अंगभूत कौशल्यांना ओळखतात आणि त्यांना या संपूर्ण गरीब वंचित समाजाचं नेतृत्व करण्यासाठी गळ घालतात आणि त्या समाजाला देखील सांगतात की आता तुम्हाला तुमचा नेता मिळालेला आहे, जो तुमच्या अतिशय वाईट, अतिशय भयंकर परिस्थितीतून, अज्ञानातून आणि अंधकारातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढू शकेल. यानंतर सर्वात महत्त्वाची घटना घडते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही महान विभूतींच्या कार्यकर्तृत्वाच्या संदर्भामध्ये अतिशय जागरूकपणे अभ्यास करतात आणि प्रत्यक्ष शाहू महाराजांनी त्यांच्यावर केलेला जो उपकार आहे त्या उपकाराची जाणीव ठेवतात आणि या सर्वांची बांधणी भारतीय राज्यघटना लिहित असताना करीत आहेत. त्याच्यामध्ये ते स्वराज्याची निर्मिती असेल, स्वाभिमानाची निर्मिती असेल, माणूस म्हणून जगण्याचं बळ देण्याची निर्मिती असेल, सर्वांना शिक्षणाची सोय करून देण्याची निर्मिती असेल, स्त्रियांना समान हक्क मिळावेत यासाठीचा त्यांचा दुराग्रह असेल आणि त्याचवेळी हा देश अतिशय मजबूत देश म्हणून बांधला जावा यासाठी जाती व्यवस्थेच्या विरुद्ध अतिशय पक्की अशी तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये करून ठेवण्याची गोष्ट असो, या सर्व गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये आणि विशेष करून त्या भारतीय राज्यघटनेचा आरसा ज्याला म्हटलं जातं त्या भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये या गोष्टींचा उल्लेख विशेषत्वाने केला. जसे सॉव्हरिन हा शब्द भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये विशेष उल्लेख केले गेलेला आहे. सॉव्हरिन म्हणजे सार्वभौम, म्हणजे भारत हे सार्वभौम राष्ट्र असेल. सार्वभौम म्हणजे परकीय आक्रमणापासून दूर असणारे, परकीय आक्रमण याच्यावरती होऊ शकणार नाही असे एक राष्ट्र असेल. ही स्वराज्याची आणि स्वाभिमानाची संकल्पना जी Chhatrapati Shivaji महाराजांनी महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशाला दिली, तीच संकल्पना बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये सॉव्हरिन ह्या एका लहानशा शब्दामधून विशद केलेली आपणास आढळते. इक्वालिटी अँड इक्विटी ह्या Mahatma Jyotiba Phule आणि Shahu Maharaj यांनी ज्या मांडलेल्या संकल्पना आहेत, तर इक्वालिटी आणि इक्विटीच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांनी सर्व प्रकारच्या तरतुदी सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी करून ठेवलेल्या आहेत. भारतीय राज्यघटना ही फक्त आणि फक्त SC ST NT या लोकांसाठी नव्हे तर संपूर्ण भारत देशासाठी केलेली एक विशेष तरतूद आहे. त्यावरती आपण दिवसेंदिवस एक चांगला देश होण्याकडे मार्गक्रमण करत आहोत, एक प्रगतिशील देश होण्याकडे मार्गक्रमण करत आहोत. आणि अतिशय छोट्याशा कालावधीमध्ये म्हणजे 75 वर्षाच्या कालावधीमध्ये हजारो वर्षाची गुलामगिरी एका बाजूला आणि 75 वर्षाचा स्वातंत्र्याचा कालावधी एका बाजूला ठेवला तर त्यामध्ये आपल्याला कळतं की भारतीय राज्यघटना आणि भारतीय राज्यघटनेमध्ये या चारही विभूतींची असणारी विचारधारा, त्यांचा संघर्ष, त्यांचं कार्यकर्तृत्व आणि त्यांची एक जी आदर्शवादी विचारसरणी आहे त्याचं प्रतिबिंब आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणून मित्रांनो, आरक्षणाच्या नावाने बोंबा मारणाऱ्या लोकांनी अजिबात या गोष्टीचा विसर त्यांना पडू देऊ नये की जाती व्यवस्था जर तुम्ही नष्ट करू शकण्यासाठी काही प्रयत्न करू शकत असाल तरच तुम्ही म्हणा की आरक्षण नको. आणि आरक्षण जे लोक घेत आहेत त्यांनी देखील या गोष्टीचा विचार केला पाहिजे की त्यांच्या एका पिढीने आरक्षण घेतल्यानंतर दुसऱ्या पिढीने आरक्षण घेतल्यानंतर त्यांच्याच ज्ञाती बांधवांपर्यंत आरक्षणाचे लाभ अधिकाधिक कसे पोहोचतील याचा देखील त्यांनी विचार करणं अतिशय अगत्याचं, अतिशय गरजेचं आहे. नाहीतर आरक्षणाचे फायदे फक्त पिढी दर पिढी एकाच कुटुंबाला होणं तेही अतिशय योग्य ठरू शकत नाही.